हाय नमस्कार <clears throat> सगळ्या भावांना आणि बहिणींना.
ते सांग ना मला चांगलं.
तर भाऊ बहिणींना ह्या का अपूर्वाचा चाललाय अभ्यास आणि ही आता अपूर्वाचं काय आहे, जरा अभ्यास कडकच आहे तिथं शाळेत गेल्यापासून. आणि शिवण्याचा पण चाललाय अभ्यास.
पण मला
पियाचा पियाचा स्टडी टेबल शिवण्याने घेतलेला आहे अभ्यासाला. आणि आता अपूर्वाला आणि पियाला मी विचारते अभ्यास झाला का अभ्यास झाला का, तर पिया म्हणती मला काय कोणी इचर ना अभ्यासाचं. तर आता तिचं काय शाळा चालू नाही झाली, शाळा चालू झाल्यावर तिला बी इचरावं लागल ना अभ्यासाचं. हा
झालं.
हा हा, माझं झालं.
तर आज आता तुमचं दाजी बी आल्यात आहे बरं का घरी, पण दाजी काय आहे ती कवा आलं तरी त्यांना बोलाय काय बायकोला लेकरांना टाइमच नसतोय, ती त्यांच्याच नादात असते.
थोडं राहिले.
या विषय असा झाला, फक्त कामाला गेल्यावरच गुलू गुलू फोनवर बाता हाणत्यात.
तिने काय केलं?
काय केलं?
कॅनाची रेषा ओढली.
हा मग ओढू दे ना, काय होतंय आता, द बोलाय नको लावू मला जास्त. होय व इकडे या.
हो, काय झालं?
हाय का अजिबात बोलत फिलत नाही तर काय झालं म्हणत्यात या.
मला एक वरडून आवाज दिली म्हणलं मग झालं का म्हणलं.
आता हळू बोलल्यावर तुम्हाला ऐकाय यायचं नाही म्हणून वरडली मी. आणि तसं बी माझं बोलणं तसंच आहे, तुम्हाला माहिती नाही का? हा
ती औषध आणायचं राहिलं.
कोणचं ती उद्या आणते की. होय व या ना.
हा,
तर भाऊ बहिणीनं आज तुमच्या दाजीच्या कामावर आली होती दिंडी, तर दिंडीत दाजी होता केळ वाटप करायला. लाईट कमी जास्त कमी जास्त होती व हा का गेलीच आता. तर माझं तोंड बी दिसत नसेल तुम्हाला, मी देखणी आहे का वकटी आहे का कसली आहे, कसं काय करायचं सांगा आता तुम्हीच. दाजी फोनचा टार्चर लावल तुमच्या,
हो.
मी दिसाना झाली या. भाऊ बहीण आधीच काय काय भेट्यात, मला उजिडात बघितलं तरी, अंधारात बघितल्यावर तर लय भेटेली. लावाला का नको कोणीतरी बॅटरी दिसू द्या मी.
आम्हीच दिसनात. तुला कवा दिसवायचो आम्ही.
आता अपूर्वाने लावली बरं का, पण तिच्या अभ्यासाची चालली. आणि तुमचा दाजी तर आहे ना लईच जरा कोटगत झाल्या तर या, ती आवाज देऊन बी आहे ना आणि काहीच नाही.
लाईट येऊन दे.
मोबाईलला चार्जिंग नाही का तुमच्या लाईटीला?
चार्जिंग.
मग बॅटरी लावा की मी दिसन की बॅटरीत.
लाईटीचं काय नाही भरोसा, इती जाती कमी जास्त लाईट. काय सांगायचंय भाऊ बहिणींनो, आलं बाय तुमचं दाजी
आता काय करणार मला?
आहे का? आलं आलं. हे काय आज केळं वाटप करायला होतं का त्या दिंडीत? <laughs> दिंडीत होत आज.
तसं तुम्हाला व्हिडिओ बघायला येईल. आता काय दाजी दिवसभर कामात होता,
आगाय
दिवसभर कामात होता दाजी. आणि त्याच्यात कसं आहे आपल्याला म्हणजे रेंज बी नव्हती त्या ठिकाणी, पावसाचं वातावरण होतं, आभाळ असल्यामुळं मोबाईलला रेंज नाही. जिओच्या याला सिमला तिथं रेंजच नाही, बाकीच्या याला आहे एअरटेल अमकं तमकं, पण जिओला रेंज नसल्यामुळं दाजीला काही व्हिडिओ सोडता नाही आला. पण नक्कीच येईन तुम्हाला व्हिडिओ बघायला.
हा
आणि तसं काय नाही, मी शूटिंग म्हणजे भरपूर शूटिंग केलेली आहे, चांगलं दहा पंधरा मिनिटाचं शूटिंग केलेली आहे मी व्हिडिओ.
हा
आणि एक म्हणजे कसं असं वाटायला लागलं, असं वाटायला लागलं
अशा भवयाच उडवून बोलतात मला आहे का? आता ऐका नुसती गंमत.
काय आहे परपंच, काय नाही उपयोग बाबा, दिवसभर नुसतं आयुष्यभर नुसतं काबड कष्ट काबाड कष्ट काबाड कष्ट करायचं.
ती आधी कळाय पाहिजे होतं ना.
पण एकदा काय ना पण विठ्ठलाचं दर्शन घेऊन म्हणजे जायला पाहिजे पंढरपूरला.
अहो एकदा नाही, थोडं आधी कळालं असतं अठरा वीस वर्ष तर लय कल्याण झालं असतं तुमच्या बी जीवाचं आणि माझ्या बी जीवाचं.
दर्शनाला खरं म्हणजे पंढरपूरला गेलं पाहिजे, दर्शन घेतलं पाहिजे. आणि आनंद म्हणजे कोणचा माहिती का, दिंडीचा आनंद लय वेगळाच असतो आनंद तो. अहो एवढे भाविक लाखो लाखो कसे म्हणता येईल, कितीतरी कोट्यवधी मग आज भाविक म्हणजे आपल्या महाराष्ट्रातून आज विठ्ठलाचं दर्शन घ्यायसाठी पंढरपूरला जातात. हम्म अंदाजे खुशालराव परपंचात
बरं मी तुमच्यासाठी एक गाणं म्हणते. भक्त पुंड पुंडलिकच ना का कुंडलिक?
कुंडलिक
भक्त कुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त कुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मला बी दाखवा ना इटुरायाची पंढरी.
दाखवे
कवा
दाखवू आता सध्याच्या कसं सध्याच्या
आमचं धनी आहेत ना, आमच्या धन्याने आम्हाला नुसतं परपंचात कोचलं या धनी, आमचं धनी. आणि म्हणतात मला आधी कळाय पाहिजे, नाही लग्न करून काय नाही. मग धन्याने आधीच जर सावध झालं असतं तर कशाला एवढं झालं असतं, कशाला झाले असती लेकरं बाळ, कशाला परपंचा लागला असता माग, आमचं बी कल्याण झालं असतं ना. आणि धन्यांनी धन्यांनी आमच्या संन्यास घेतला असता तर बरं झालं असतं ना.
मी कुठं आहे नाही नाही पण खरंच मी म्हणतो परपंच आहो, परपंचाचं आयुष्यभरच आहे.
काय वाजता रे
तो कुणाला चुकला नाही, तो कुणाला
हं?
ते परपंच काय कोणाला चुकलं नाही, पण याच्यातून बी मी म्हणतो सवड काढून जरा गेलं पाहिजे.
चुकला नाही.
आणि बरं ते दिंडी म्हणजे जवळपास महिना बावीस बावीस दिवस दिंडीत जावं लागतं आणि ते वेगळाच आनंद असतो. म्हणजे एक म्हणजे सगळं इसरून सगळं इसरून आज
हा मग त्याच्यासाठी आहे ना. हो आता काय सांगता, अहो त्याच्यासाठी लय माणूस आवडीचा पाहिजे. फॅमिली आपली घेऊन जातो सगळं. तुम्ही एकट्या पुरताच विचार करताय. कवा म्हणला का फॅमिलीला चला तुम्हाला इकडे घेऊन जातो, चला तुम्हाला तिकडे.
तुला ह्या इथून इथपर्यंत चलणं व्हाय ना, तू दिंडीत यायची का बावीस दिवस? काय मग
दिंडीत नाही, गाड्या काय गेल्या का तीर्थयात्राला? सत्य आहे.
अरे मग काय मी काय म्हणतोय, मग दिंडीत गेल्यावर काय फरक पडत वीस बावीस दिवस तुझं जाऊ दे,
दिंडीत नको मला.
पप्पा पंढरपूरला जाते का ती मोठी मोठी दिंडी, ती तवा इष्ट्या बंद होत्या मधी, त्या दिंडीला मम्मीला घेऊन जावं.
पण मला तर जाऊ दे की. हा हा जाईल ना,
पिया तो वाजायला लागले काय
ती
कालवण बघ ती आठवून जाईल सारं
नाही कालवण सगळ्यात पण केलाय.
भाताचं पाणी आटलं वाटतं भातातलं सगळं.
भाताच बरं.
तर भाऊ बहिणीनं का तुमचा दाजी आहे ना स्वतःच नाही हौशी आणि दुसऱ्याला लागलाय बोलायला की मला असं झालं मला तसं झालं. कवा लेकरा बाळांना कवा बायकोला घेऊन कुठं गेलेला दिसला का तुमचा दाजी? अहो गाडली ना बायको परपंचात, परपंचा कर करू तिचं कॅस पिकलं. सत्य आहे. आणि तीन वेळा सांगताय मला लगीनच कशाला केलं, मी दिंडीतच जाया पाहिजे होतं. जायचं ना मग, आम्ही आडवाय आलो होतो का
अरे एक म्हातारा माणूस आहे, वय आहे तिचं सत्तर ऐंशी सत्तरच म्हण नाही ऐंशी वय.
त्या म्हाताऱ्या माणसाने? मग
किंवा त्याचे माझे शेटुडी कोणतरी बनवला होता त्याचा, तर त्या बाबाला विचारलं, म्हणलं तुमचं वय किती बाबा? म्हणले ऐंशी. आणि तुम्ही किती वर्ष झाला दिंडी करता? म्हणले साठ वर्ष.
तुम्ही किती वर्ष केली?
अरे म्हणलं साठ वर्ष आज बाबांनी दिंडी केली आणि आपण अजून एकदा बी नाही पंढरपूरला नाही दाजी, एकदा बी नाही. पैठणला एकदा दिंडीत गेलेलो आहे फक्त, प पंढरपूरला एकदा बी नाही. विचार करायची गोष्ट आहे. म्हणलं आपलं आज वय किती आहे? म्हणलं चाळीस बेचाळीस वय असेल. राहिले किती आपले अजून? हा राहिले किती ना आपण किती वेळा किती बऱ्या जाणार आपण म्हणलं पंढरपूरला.
अहो ते तुम्हाला कळायला पाहिजे ना.
हा आज बाबांचं विशेष वाटलं मला की साठ वर्षे दिंडी केली.
कवा म्हणला का तुम्ही उरका उद्या आपल्याला जायचंय देवा धर्माला कुठं, असं म्हणला का कवा? हा
काय म्हणलं काय जीवनात अर्थ नाही दाजीच्या, म्हणलं साधी एकदा बी जाता येईना दाजीला.
तुम्ही मला बोलायला लावूच नका, शेणात चालत.
नाही बोल तू कशाला नाही माघार आपली
हम्म
माघार दाजीची माघार
तुम्ही मला बोलायला लावूच नका, शेणात चालत.
दाजीची माघार.
माघारच घ्या खुशाल.
मग काय
आता तुम्ही सांगा, काम कोणाचं असतं? फॅमिली घेऊन जायचं, नवऱ्याचं का बायकोचं? बायको जाते का फॅमिली घेऊन? नवरा जातो का बायको जाव जाते घेऊन? हा
अरे पण मला काय म्हणायचंय, तो मला मी एक दोन दिवसात पंढरपूर दाखवून आणणार, दर्शन घेऊन आणणार, पण दिंडीत जो आनंद असतो ते आपण दाखवणार.
अव जा ना मग, तीन वेळा दिंडी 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 काय करता, जा की जर अजून रस्त्यानं चळ- पळते ती माणसं, जावा.
वीस बावीस दिवस दहाचे म्हणजे दिंडी चालते, पण जमन का ही म्हणतो मी तुम्हाला.
आता दिंडी जायसाठीच भांडणं लागले ते बघा आमच्याकडं. बघा मग कसं आहे. आणि ह्या लाईटीला काय झालंय, हिव ताप संगच आलाय का काय सगळंच कोणाच ठाऊक.
अगं सगळ्यांच्या लाईटी आहेत.
आपल्यालाच झालंय का हिव ताप?
ते स्टँड कसलं आणलंय, वाकडं तिकडं आणलं का काय ना, नवीन आणलंय का काय कसलं?
नवीनच आहे पण जरा लूच कॉन्टॅक्ट आहे त्याचं भाऊ बहिणीनं.
हा पडन मोबाईलच.
लूच कॉन्टॅक्ट आहे जरा लूच. ऑनलाईन मागवलं होतं मी पण लूच.
तसं काय नाही, जाऊ दे मरू दे, काय आपल्या नशिबात. मी म्हणतो ज्या दिवशी असेल त्या दिवशी मला विठ्ठल घेऊन जाईन दर्शनाला, असं काय नाही. पण आपण घरी इथं आज
विठ्ठल नाही येत न्यायला, भक्त जातो.
झालं त्यांना तीच तीच मग आता काय जाऊ द्या, बोलायचं नाही काय नाही.
तुम्ही तर म्हणताल देव. अव माणूस संसारातनं सवडी भेटत नाही, त्या सवड काढून जावं लागतं देवाला.
जाऊ का उद्या गुंडाळून मग पिशवी तीन सगळं घेऊन बघ मग बावीस दिवस नाही इथं मग.
जा की आता बाया बघितलं आता मला बिया घालत्यात आहे, मग मी जावं नको म्हणणार नाही का?
होय. बियाचं नाही, बियाचं नाही घालीत. उद्या मला नाही फोन आला पाहिजे मधूनच की या माघारी, इथं हँडल व्हायना, अमकं व्हायना, तमकं व्हायना.
लग्न करून जिंदगीचा पस्तावा. ती मी ऍक्शन रिप्ले पिक्चर त्यामुळं दे जाणून बुजून बघत असते. शादी है उमर कैद की सजा, मोका है बचले, आपलं मोका है पकले, शादी से बचले. देवा ह्यामुळंच मी कोणत्या देवाला जात नाही, तीच कारण आहे. हँडल करता करताच नाकीत नळ येतय आमच्या. याक बोललं की तिसरीकडे जाते बंदूक. काय बोलायचं राहिलंच नाही काय बोलायला.
काय सांडलं का काय पोरी
बाटली बाटली.
का मग?
आणि मी तर काय दिसना कोणाला भाऊ बहिणीनो. चला लाईट आमची जरा झाकझुक झाकझुक करतीय.